उमरगा शहरातील भाजी मंडई ही अस्वच्छतेच्या विळख्यात असून नाल्याच्या सांडपाण्याच्या शेजारी आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्याच्या परिसरामध्ये अक्षरशः भाजी मंडई चालते. याबाबत एन टी व्ही न्यूज मराठीनं ग्राउंड रिपोर्टिंग केलं होतं. तसंच याबाबत वंचित बहुजन आघाडीचे नेते रामभाऊ गायकवाड आणि संभाजी ब्रिगेडचे अण्णासाहेब पवार यांच्या वतीनं आंदोलनाचा इशाराही देण्यात आला होता. बातमी प्रदर्शित होताच नगरपालिकेतर्फे उपाययोजना आखण्यात आल्याचं दिसून येते. पाहूया हा सविस्तर वृत्तांत. मुळात ज्या ठिकाणी भाजी मंडई भरते ही जागा म्हणजे उमरगा शहरातील जुना सरकारी दवाखान्याचा मोकळा ग्राउंड. ही जागा जिल्हा परिषदेची. नगरपालिकेला किंवा उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीला या भाजी मंडईचा कसलाही अर्थार्थी संबंध नाही, अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी एन टी व्हीला दिली. भाजी मंडईतील व्यापारी हे स्वतःच्या मर्जीनं त्यांना सोयीस्कर म्हणून इथं भाजी मंडई चालवतात आणि शेतकऱ्यांकडनं मनमर्जीनं कमिशन घेतात. त्यातला नगरपालिकेतला किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीला कसलाच उत्पन्न होत नाही. वंचित बहुजन आघाडी आणि संभाजी ब्रिगेडतर्फे आंदोलनाचा इशारा दिल्यानं उमरगा तहसीलदार यांनी नगरपालिकेला दिलेल्या आदेशानं उमरगा नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामकृष्ण जाधवर यांच्या पुढाकारातनं प्रथमतः परिसर स्वच्छ करण्यात आलं. कोंडलेल्या नाल्यांचा मार्ग मोकळा केल्यानं बऱ्याच प्रमाणामध्ये अस्वच्छ परिसर आता स्वच्छ दिसतंय आणि येथील मुख्य प्रवेशद्वारावर चिखलमय होणाऱ्या मार्गावर खडी अंथरून जेसीबी आणि रोलरच्या साहाय्यानं दबई करण्यात आली आहे. उमरगा नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामकृष्ण जाधवर यांच्या आदेशानं स्वच्छता निरीक्षक विकास दनाने, कार्यालयीन अधीक्षक प्रसाद माळी, लिपिक मंजूर शेख आदींनी या कामी विशेष पुढाकार घेताना दिसून आले. तसंच सार्वजनिक गणेश विसर्जनाच्या अनुषंगानं शहरातील मोकाट गोवंशीय जना जनावरांना बंदिस्त करण्याची मोहीम नगरपालिकेतर्फे राबवण्यात येते. काही गायी सोलापूर येथील गोशाळेला पाठवण्यात येणार आहेत, तर उर्वरित जुन्या जिल्हा परिषद शाळेच्या मैदानात बंदिस्त करण्यात येणार असल्याबाबत माहिती स्वच्छता निरीक्षक विकास दनाने यांनी दिली आहे.
सहा नऊ दोन हजार पंचवीस गणपती विसर्जन निमित्त शिवसाहेबाच्या आदेशानुसार आम्ही रस्त्यावरील मोकाट जनावरे एका बंदिस्त ठिकाणी बंदिस्त केले आहेत.
गाडी पण थांबलेली, नेमकं काय कशा पद्धतीनं तुम्ही बंदिस्त करणार आहात?
काही जनावरे गोशाळेला पाठवण्याचं नियोजन आहे आणि काही जनावरे बंदिस्त ठिकाणी ठेवण्याचं नियोजन आहे.
आता नेमकं कुठल्या गोशाळेला पाठवणार आणि कुठं बंदिस्त करणार?
अहिंसा अहिंसा गोशाळा सोलापूर आणि जी काय शिल्लक राहील ती जिल्हा परिषद शाळेचे ग्राउंड ते बंदिस्त करण्यात येणार आहे.
हं.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.